शक्तिपुऱ्याचा सामना रंगताना.
दोन तीन बाऱ्या करा रे.
साहिल
आमचा वसूल होईल.
पालकर, साईराज पालकर साहिल.
हॅल हॅल, दादा थोडं शार्प द्या. हॅल, अजून थोडं. हॅल हॅल. चोरू चोरून पाहत एक पाखरू लाजत, गाणं आमच्या वरातीच माझ्या मनात वाजत, तिच्या पैंजणाचा ताल माझे नाचू नाचू हाल, वाजू वाजू दमलान माझ्या काळजाचा ढोल, तिच्या पैंजणाचा ताल माझे नाचू नाचू हाल, वाजू वाजू दमलान माझ्या काळजाचा ढोल, माझ्या नावाचं कुंकुरे तीच कपाळ मागत, दबक्या पावलानी आली माझी मालकीन झाली, एका वाघाची शिकार एका हरणीन केली, दबक्या पावलानी आली माझी मालकीन झाली, एका वाघाची शिकार एका हरणीन केली. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहित आहे की भारताच्या चंद्रयानाचे 14 जुलै 2023 रोजी प्रक्षेपण झालं होतं आणि चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर 23 ऑगस्ट 2023 रोजी ते सुखरूप उतरलं होतं. त्यामुळे चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरणारा भारत हा जगातील एकमेव पहिला देश ठरला होता. त्यामुळे मी माझी प्रार्थना, माझे स्तवन भारत मातेच्या चरणाशी अर्पण करतोय. लक्ष असू द्या. उतरलं भारताचं हो, उतरलं भारताचं त्या चंद्रावरती यान, उतरलं भारताचं हो, उतरलं भारताचं त्या चंद्रावरती यान, जगात देश माझा पुन्हा ठरला हो महान, जगात देश माझा पुन्हा ठरला हो महान. उतरलं भारताच हो, उतरलं भारताच त्या चंद्रावरती यान, उतरलं भारताच त्या चंद्रावरती यान. जगात देश माझा पुन्हा ठरला हो महान, जगात देश माझा पुन्हा ठरला हो महान, जगात देश माझा पुन्हा ठरला हो महान, जगात देश माझा पुन्हा ठरला हो महान. कित्येक देशांनी प्रयत्न हो केले, दक्षिण ध्रुवावरती कुणी नाही गेले. फक्त भारताला यश आपल्या आले, जगात कौतुक भारताचे झाले.
कौतुक भारतात झाले, कौतुक भारतात झाले.
विश्वात भारताची हो, विश्वात भारताची आज वाढली या शान, विश्वात भारताची आज वाढली या शान. जगात देश माझा पुन्हा ठरला हो महान, जगात देश माझा पुन्हा ठरला हो महान.
जगात देश माझा उतरला हो महान, जगात देश माझा उतरला हो महान.
केली भारताने कामगिरी मोठी, बलाढ्य देशाला टाकले या पाठी. बलाढ्य
देशाला देशाला
नाही सोडली ती जिद्द आमची काठी. इस्रोचे शास्त्रज्ञ झटले देशासाठी. या मोहिमेच्या साठी हो, या मोहिमेच्या साठी केले जीवाचे रान. या मोहिमेच्या साठी केले जीवाचे रान. जगात देश माझा पुन्हा ठरला हो महान. जगात देश माझा पुन्हा ठरला हो महान.
जगात देश माझा ठरला हो महान. जगात देश माझा हो ठरला हो महान. जगात देश माझा ठरला हो महान. जगात देश माझा ठरला हो महान.
जगात देश माझा पुन्हा ठरला हो महान. शाबास. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. नमो शारदे मूळ तत्वार वाचा, गमू पंत हा अनंत या राघवा. निसर्ग सारा बहरून येतो तुझ्या आगमना, चाहूल लागे तुझ्या येण्याची साऱ्या भक्तजना. भाद्रपद चतुर्थीच्या यावे शुभ दिना, भाद्रपद चतुर्थीच्या यावे शुभ दिना. हो श्री गणनायका तू मंगलदायका, विघ्न विनायका गजानना. हो श्री गणनायका तू मंगलदायका, विघ्न विनायका गजानना. हो श्री गणनायका. हो निसर्ग सारा बहरून येतो तुझ्या आगमना, चाहूल लागे तुझ्या येण्याची साऱ्या भक्तजना. भाद्रपद चतुर्थीच्या यावे शुभ दिना, भाद्रपद चतुर्थीच्या यावे शुभ दिना. ओ श्री गणनायका तू मंगलदायका, विघ्न विनायका गजानना. ओ श्री गणनायका तू मंगलदायका, विघ्न विनायका गजानना.
विनायका गजानना.
वारा वाहे मंद, दरवळे सुगंध, बाप्पा तुझा मोरया.
बाप्पा तुझा मोरया.
मना लागे छंद, होती सारी धुंद, भक्तीत तुझ्या मोरया.
भक्तीत तुझा मोरया, भक्तीत तुझा मोरया.
या सृष्टीचा पालन करता तू दया घना, संकट समयी करती सारी तुझी आराधना. रक्षण करण्या भक्तजनांचे तोडू नये बंधना, रक्षण करण्या भक्तजनांचे तोडू नये बंधना. हो श्री गणनायका, तू मंगलदायका, विघ्न विनायका गजानना. हो श्री गणनायका, तू मंगलदायका, विघ्न विनायका गजानना.
गणनायका विघ्न विनायका गजानना. श्री गणनायका विघ्ननायका विघ्न विनायका गजानना.
ओ निसर्ग सारा बहरून येतो तुझ्या गमना, चाहूल लागे तुझ्या येण्याची साऱ्या भक्तजना. भाद्रपद चतुर्थीच्या यावे शुभ दिना, भाद्रपद चतुर्थीच्या यावे शुभ दिना. हो श्री गणनायका, तू मंगलदायका, विघ्न विनायका गजानना. हो श्री गणनायका, तू मंगलदायका, विघ्न विनायका गजानना.